नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
अनेक संघटना आहेत ज्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढीत असतात, उमेदवार उभे करीत असतात. मात्र आंबेडकरी मतांची विभागणी होत असल्याने एकही गट आपल्या उमेदवारांची अमानत रक्कमसुद्धा वाचवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राखीव जागेवर सुद्धा तीच परिस्थिती आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, सेना किंवा इतर पक्षाकडून राखीव जागेतून निवडून येणारे प्रतिनिधी हे आंबेडकरी समाजाचे प्रतिनिधित्व न करता ते ज्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आले त्याच पक्षाची हुजरेगिरी करण्यात मग्न असतात. म्हणून आंबेडकर समाजाचे प्रश्न जसेच्या तसे पडून आहेत. आंबेडकरी समाजाला दिल्या जाणाऱ्या योजनेवरील निधी दिवसेंदिवस कमी केला जाते. नोकऱ्यातील आरक्षण खाजगीकरणाच्या नावाने संपविण्यात आला. नुकतेच सुप्रीम कोर्टाने आरक्षणात वर्गीकरण करून पुन्हा SC STचे आरक्षण धोक्यात आणले आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या जात नाही. आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. अशा अनेक समस्या असून सुद्धा लोकसभेत किंवा विधानसभेत राखीव जागेवर निवडून येणारे प्रतिनिधी एक शब्द बोलत नाही. आंबेडकर समाजाच्या किंवा इतर मागास समाजाच्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी खऱ्या आंबेडकरवादी पक्षाचा प्रतिनिधी संसदेत किंवा विधानसभेत जाणे गरजेचे आहे. त्याशिवाय SC ST तसेच इतर मागासवर्गीय समाजाच्या समस्या सुटू शकणार नाहीत. आणि म्हणूनच राज्यात आंबेडकरवादी सर्व गटांना एकत्रित करून राज्यात एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन करण्यासंबंधी आंबेडकरवादी गटांच्या सर्व राज्य अध्यक्षांची संयुक्त बैठक दिनांक 14/7/24 रोजी नागपूर रवी भवन येथे पार पडली व राज्यातील सर्व आंबेडकरवादी पक्षांची संयुक्त आघाडी करण्याचे एकमताने ठरले.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.